तुम्हाला चालायचं.
अरे नाही.
हा, आपल्या देशाला 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपला देश कसा चालवायचा, त्याचं नेतृत्व कसं करायचं, कुणाच्या ताब्यात द्यायचा आणि त्याच्यासाठी जी लागणारी नियमावली आहे, जशी आता आपली शाळा आहे का नाही, शाळा चालण्यासाठी एक नियमावली असते का नाही, आणि कुणाच्या मार्गदर्शनाखाली चालवायची शाळा, त्याच्यासाठी जसं पदं तयार केले किंवा मुख्याध्यापक, वर्ग शिक्षक केलेत का नाही, तशा पद्धतीनं आणि शाळेचा टायमिंग किती वाजता, म्हणजे सगळी नियमावली आपल्या गणवेशासहित आणि शाळा सुटेपर्यंतची तास वाईज. मग तसा आपला देश चालवायचा. मग एवढा मोठा देश कसा चालवायचा, त्याच्याबद्दल काहीतरी नियमावली पाहिजे का नाही? मग त्यावेळेस काय माहित आहे का, इंग्रजांनी आपल्यातून जाताना एकदम गेले निघून, तर आपल्याला देश चालण्यासाठी किती अडचणी आल्या असत्या. त्याच्यासाठी एक समिती नेमली गेली. त्या समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. त्यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेसचे पहिले राष्ट्रपती. मग ही समिती कधी नेमली? 1900 कधी? पटपट पटपट चला उठून. हा, आणि त्या समितीचा कालावधी होता किती वर्षे? 2 वर्षे. हा, सगळं माहीत आहे तुम्हाला. आणि तेवढ्या कालावधीमध्ये किती ती समिती नेमताना त्याच्या सदस्य कोण घ्यायचे, त्याच्यासाठी प्रत्येक क्षेत्रातला वकील असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, राजकारण असेल, सामाजिक क्षेत्रातला प्रत्येक जेवढे पुन्हा आपल्या देशामध्ये संस्थानिक होते त्यावेळेसचे, त्या संस्थानिकामधून प्रत्येकाचे प्रतिनिधी असे घेतले होते. किती प्रतिनिधी होते? 200 किती? 299. 299 प्रतिनिधीच्या ह्याच्यात सदस्यत्वामध्ये ही समिती नेमली गेली. आणि त्या समितीमध्ये सगळ्यात मोलाचं कार्य कुणी केलं असेल तर बाबासाहेब आंबेडकर. आता या समितीमध्ये पोट समिती आहेत, उपसमिती 11 11 आहेत का? त्या प्रत्येक समितीमध्ये आता महसूल समिती असेल, आरोग्य समिती असेल, शिक्षण असेल, वेगवेगळ्या समित्या होत्या. आणि त्या समितीमध्ये काय काय ठरलं, त्या सगळ्या समितीचा आराखडा तयार झाला. आणि आराखडा तयार झाल्यानंतर त्या सगळ्या समितीचा अभ्यास करण्यासाठी काय त्रुटी राहिल्या का, त्याचं नेतृत्व कुणी केलं? बाबासाहेब आंबेडकर यांनी. आणि बाबासाहेब आंबेडकर हे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे घटना समितीचे सदस्य होते आणि मसुदा समितीचे अध्यक्ष होते, हे माहीत असू द्या. त्याच्यानंतर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे काय होते? घटना समितीचे अध्यक्ष होते आणि मसुदा समितीचे अध्यक्ष बाबासाहेब आंबेडकर होते. पण पूर्ण समिती, जेवढ्या बी समिती आहेत, त्या समित्या सगळ्याचं ऑब्झर्वेशन कुणी केलं? बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि त्याच्यात जी बी काही त्रुटी वाटल्या त्यांना, त्या समितीच्या लोकांना बोलवून घेऊन त्याच्या दुरुस्त्या केल्या. आणि दुरुस्त्या करून जे आज जे आपण ज्याला घटना म्हणतो का, ती घटना म्हणजेच ती समिती. समितीनं मग त्यावेळेस काय माहिती आहे, एक जे प्रबंध लिहिला, पुस्तक लिहिलं, ती घटना राष्ट्रपती त्यावेळेसचे डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना देण्यात आली. तो दिवस म्हणजे 26 नोव्हेंबर. 26 नोव्हेंबर या दिवशी 1949 या दिवशी हीच घटना समिती आपल्या देशाला अर्पण करण्यात आली, देण्यात आली. आणि त्या समिती, त्या नियमावलीप्रमाणे, म्हणजे नियमावली तयार झाली, त्या नियमावलीप्रमाणे आपला देश हा काय माहिती आहे का, आजही चालतो. मग त्याच्यामध्ये मूल्ये असतील, बऱ्याच काही गोष्टी आहेत. आपल्याला जे स्वातंत्र्य दिले, आज आपण भाषण करतो इथे येऊन, त्याचं स्वातंत्र्य सुद्धा त्या घटनेत दिलेलं आहे. तो आपल्याकडून हिरावून घेतला जातो का? आपलं नागरिकत्व आहे आपलं भारताचं, तो आपल्याकडून हक्क हिरावून घेतला जातो का? असे बरेच मुद्दे त्याच्यात आपल्याला माहीत असणं गरजेचे. कशाचे? घटनेचे. घटना आपण काय माहित आहे का, दररोज म्हणतो, म्हणतो का नाही? जरी सगळी नसलोय तर त्याचा एक सार आहे, सारांश संविधान म्हणून ते सकाळी आपण दररोज म्हणतो. त्याचा जरी काय माहिती आहे का, प्रत्येक मुद्द्यावर जर आपण लक्ष दिलं तर घटनेमध्ये काय दडलंय, नेमकी घटना काय आहे, तिचे मूल्य काय आहेत, सगळं काय आपल्याला बरंचसं माहिती आहे. आणि ही घटना कशा संदर्भात दिली की बाबा जे आपल्याला लोकशाही आहे, लोकशाही माहित आहे का? मग पहिल्यांदा तर त्याच्यावर चर्चा झाली की लोकशाही का राजेशाही, आपल्याला कुठलं लागतं. मग त्याच्यासाठी काय झालं, आपल्या देशानं अवलंबली लोकशाही. लोकशाहीला अवलंबताना सुद्धा त्याचा आपल्याला काही गंध माहीत नव्हता. लोकशाही कशी असते की काय नाही, कारण आपल्या देशात पूर्वी सगळे राजे लोक होते आणि राजाच्या नेतृत्वाखाली आपण देश चाललेला आहे. मग त्याच्यासाठी काही लोक, काही प्रतिनिधी आपले बाहेरच्या देशाची जी घटना आहे त्या घटनेचा अभ्यास केला. त्याच्यामध्ये इंग्लंडची लोकशाही आहे, अमेरिकेची लोकशाही आहे. मग लोकशाहीचे सुद्धा दोन प्रकार आहेत, कुठले कुठले? संसदीय आणि अध्यक्षीय. मग आपण कुठली स्वीकारायची हे सुद्धा होतं त्याच्यात. कुठली स्वीकारली मग आपण? संसदीय. मग संसदीय लोकशाही कशी असते, त्याचे इलेक्शन कसे आहेत, 5 वर्षानं कोण बदललं जातं, 6 वर्षानं कसं असतं, हे सगळं काय माहिती आहे का त्या घटनेत आहे. मग ही सगळा अभ्यास करणं म्हणजे आपल्यासारख्या सर्वसामान्याचं काम नाही, एवढं सोपं नाही. मग त्याच्या सगळ्यात अधिकार सगळे जास्त कोणाला द्यायचे?